नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. पाकिस्तानची निर्मिती झाली अगदी तेव्हापासून भारतात नको त्या कारवाया करून वारंवार भारताच्या निरपराध जनतेला विनाकारण त्रास देण्याचे पाकिस्तानचे हातखंडा प्रयोग त्याच्या पैदाइशीपासूनच सुरू आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालामध्ये पाकिस्तानने जेव्हा पहिला प्रयत्न केला त्या घोळात अर्धे काश्मीर पाकिस्तानने मिळवले. त्यानंतरही म्हणजेच विलिनीकरणावर सही केल्यावर सुद्धा परकीय घुसखोरांना भारताने पळता भुई थोडी केलेली आहे. मग दोन तीन युद्धे झाली. त्या दोन तीन युद्धांमध्ये पाकिस्तानने असा काही मार खाल्ला आहे की त्यांना जगाला तोंड दाखवणे शक्यच नव्हते. हे करताना पाकिस्तानने अमेरिकेकडून त्यावेळी येणाऱ्या पैशाचा भरमसाठ दुरुपयोग केला. तेव्हा अमेरिकेचे पाकवर भलतेच प्रेम होते. एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये तर अमेरिकेचे जंगी सातवे आरमार पाकच्या मदतीला येणार होते. मात्र तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी तेव्हाच्या सोव्हिएत संघाबरोबर करार करून अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची तयारी केली. मात्र त्या दरम्यानच्या काळातच पाकी लष्कराने चक्क शरणागती पत्करली, हे जगजाहीर आहे. त्यानंतर या पाकिस्तानने सरळ युद्ध न करता अतिरेकी कारवाया सुरूच ठेवल्या. हेच अतिरेकी आपल्या उरावर बसणार आहेत हे त्या पाकच्या राज्यकर्त्यांना समजलेच नाही. आता चोही बाजूकडून कोंडी होत असताना भिकेची कटोरी घेऊन फिरणाऱ्या पाकिस्तानकडून भारत विरोधी कारवाया बंद होण्याचे नाव घेत नाहीत. आपण बर्बाद झालो तरी भारताविरुद्ध कारवाया करणे थांबवणार नाही, हा नापाक पाकिस्तानचा राष्ट्रीय धर्म आहे. परवा काश्मीरच्या अंतरंगात म्हणजेच सीमेपासून बरेच दूर असलेल्या पहलगाम येथे ज्या पद्धतीने त्या मात्रागमनी अतिरेक्यांनी निरपराधांना गोळ्या घातल्या ते हरामखोर कोणत्याही परिस्थितीत सुटता कामा नयेत. शासनाने यावेळी अत्यंत कडक पवित्रा घेऊन पाकिस्तानच्या दूतावासाला भारतामधून चालू पडण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आपल्या दूतावासाला परत बोलावण्याची कृती केलेली आहे. त्यावरून आपल्या सरकारने हे सर्व प्रकरण गांभीर्याने घेतलेले दिसते. सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार संपवल्याने पाकिस्तानला पाणी पाणी करावे लागेल हे सुद्धा सत्य आहे. पाकिस्तानच्या नागरिकांना तात्काळ भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच आता भारताने पाकला त्यांची अवकात दाखवलेली आहे. ज्या अतिरेक्यांनी परवाचे जे नरसंहारक कृत्य केले त्याचा बोलविता आणि करविता धनी पाकमध्येच लपलेला आहे.
त्याला किंमत देणारे पाकिस्तानचे लष्करच आहे, ही बाब शंभर टक्के खरी आहे. म्हणूनच या खरी खरीमध्ये आम्हाला त्याचा उल्लेख करावासा वाटतो. भारताने इतक्या वेळा पाकिस्तानचे नाक कापलेले आहे की आता पाकड्यांचे नाक दिसतच नाही. फक्त श्वास घेण्यापुरत्या दोन नळ्या किंवा दोन भोकेच दिसतात. सद्यस्थितीमध्ये भारताच्या गृहमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांसह सर्व अधिकाऱ्यांनी त्यासोबत ज्या ज्या राज्याचे नागरिक मारले गेले आहेत त्या त्या राज्यांनी अत्यंत कडक पवित्रा घेतलेला दिसतो. पाकिस्तानचे हे जळमट पार नष्ट केल्याशिवाय भारताला स्वस्थ बसता येणार नाही. एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. आतापर्यंत बांगलादेश भारताला आपला समजत होता, पण सध्याच्या बांगलादेशचा सर्व अधिकार मिळालेला राज्यकर्ता विनाकारण भारताबरोबर शत्रुत्व वाढवित आहे आणि पाकिस्तानच्या पायाशी लोळण घेत आहे. आता भारतालाही बलुचिस्तान प्रकरणी नक्कीच काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. परवाचा हल्ला पाकिस्तानला सुखासुखी पचवू देणे हा माणुसकीचा सत्यानाश ठरेल. त्या नालायक अतिरेक्यांनी जी राक्षसगिरी दाखवली त्या राक्षसांच्या आणि त्यांच्या राक्षसगिरीचा त्यांच्या इतकाच क्रूरपणे बिमोड करणे हे आपले प्रथम कर्तव्य समजले पाहिजे. त्या दृष्टीने कारवाई सुरू झाली आहे, ही समाधानाची बाब आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.